तर वाईट सवयी या तणासारख्या आहेत आणि आपणच त्यांच्यापासून सुटका करून घ्यायला हवी. दुसरा कोणीही त्यापासून आपली सुटका करणार नाही. सद्गुरू किंवा अगदी परमेश्वर सुद्धा ही सुटका करून देऊ शकणार नाही. जर आपणच त्या लावल्या असतील तर आपल्यालाच त्या दूर केल्या पाहिजे. मी एक गोष्ट सांगतो. गोष्ट अशी सुरू होते. एका खूप श्रीमंत माणसाचा मुलगा असतो. तो कार्टा अगदीच काम न करणारा, फार आळशी असतो. त्यामुळे तो मुलाला एका ज्ञानी माणसाकडे घेऊन जातो. तो ज्ञानी माणूस म्हणतो, ठीक आहे, तुझ्या मुलाला माझ्याकडे पाठव, मी त्याला सुधारतो. त्याप्रमाणे त्याने केले. मुलगा त्या ज्ञानी माणसाकडे गेला. तो माणूस त्याला म्हणाला, हे रोपटे उपटून दाखव. ते रोपटे छोटेसे होते, त्यामुळे तो ते सहजपणे उपटू शकला. मग त्याने त्याला जरा मोठ्या झुडुपाकडे पाठवले आणि ते उपटायला सांगितले. त्याला ते उपटायला अवघड वाटले. तो म्हणाला की अजून थोडे प्रयत्न करून बघ. जवळपास पूर्ण दिवस गेल्यावर शेवटी तो ते झुडूप मुळापासून उपटू शकला. तिसऱ्या दिवशी त्या ज्ञानी माणसाने त्या मुलाला जवळपास 50 वर्षे जुने झाड उपटायला सांगितले. मुलाने प्रयत्न केले, पण त्याला ते शक्य झाले नाही. ज्ञानी माणसाने विचारले की तुला काही समजले का? मुलगा म्हणाला, मला समजले की लहान रोपटे मी उपटू शकलो, मात्र मोठे झाड मी उपटू शकलो नाही. त्यावेळी तो ज्ञानी माणूस त्याला म्हणाला, ह्या मजबूत झाडाची मुळे तुझ्या सवयींसारखी अगदी खोलवर रुजलेली आहेत, जी काढायला अवघड आहे. त्यामुळे तुमच्या काही वाईट सवयी असतील तर त्यांची झाडे होण्यापूर्वीच काढून टाका. नियंत्रणात ठेवता येतील अशी असतानाच काढून टाका. छोटी असतानाच ती कापून टाका. याचा अर्थ असा सुद्धा आहे की वाईट सवयींकडे वळू नका, कारण त्या तुमच्या कायमच्या सवयी होतील आणि तुमच्या व्यक्तिमत्वाची वाढ होऊ देणार नाही. आपण आपल्या मळ्यातून तण काढतो, मग हे का काढू नये? आपण आपल्यासाठी आणि आपल्या प्रिय परिवारासाठी एक छानशी आध्यात्मिक बाग तयार करत आहोत.
तर वाईट सवयी या तणासारख्या आहेत आणि आपणच त्यांच्यापासून सुटका करून घ्यायला हवी. दुसरा कोणीही त्यापासून आपली सुटका करणार नाही. सद्गुरू किंवा अगदी परमेश्वर सुद्धा ही सुटका करून देऊ शकणार नाही. जर आपण त्या सवयी लावल्या आहेत तर आपल्यालाच त्या दूर कराव्या लागतील.